जय श्रीकृष्ण मंडळी, राधे राधे सर्वांना. 9 वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मनापासून. एकच गोष्ट आपल्या फॅमिलीतर्फे तुम्हाला फक्त, यावर्षी गुलाल आपलाच, यावर्षी सगळ्यांची तोंड चूप करायचंय, सक्सेस होऊन दाखवायचंय. इतिहास दिवस चौथा आणि आज आपल्यासाठी 18 ते 19 प्रश्न असणार आहेत, पण माझ्या वतीने मी काही तुमच्यासाठी प्रश्न टाकलेले आहेत आणि त्या प्रश्नांसोबत जो काही महत्त्वाचा डेटा आहे, म्हणजे जी काही महत्वाची माहिती आहे त्याच्या पण थोड्याशा स्लाइड्स एक्स्ट्रा ऍड केलेल्या आहे. म्हणजे 20 ते 25 मिनिट आपला व्हिडिओ एक्स्ट्रा बनणार आहे, पण ते एक्स्ट्रा तुमच्यासाठी जबरदस्त कामाचं असणार आहे. शेवटपर्यंत टिकून राहा, जो टिकला तोच जिंकणार. पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा, भारतीय इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या लढाया कोणत्या होत्या सांगायचंय. थोडासा मागच्या व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम आलेला होता म्हणून पटकन तुमच्यासाठी परत लाईव्ह आलो. ठीक आहे, काही विषय नाही. सांगा किती उत्तर आलेलं आहे याचं. जय श्रीकृष्ण, राधे राधे, काही विषय नाही. भारतीय इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या लढाया कोणत्या कोणत्या आहे? 2 2 2, हा होऊ द्या, काही विषय नाही. ठीक आहे, 1757 आणि 1764 ला लढाया झालेल्या आहेत. दोन लढाया लक्षात ठेवायच्या. प्लासीच्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला, बेस रोवला त्यांनी, बेस. आणि दुसऱ्या लढाईने म्हणजेच बक्सरच्या लढाईने त्यांची ताकद अजून वाढली. दोन शहर आले ना त्यांच्याकडे मोठी मोठी, प्लासी आणि बक्सर. तर लढाई लक्षात ठेवायची, 23 जून 1757 ही प्लासीची लढाई झालेली आहे आणि 22 ऑक्टोबर 1764 ही बक्सरची लढाई झालेली आहे. ओके, नेक्स्ट. जय श्रीकृष्ण, काही विषय नाही, होऊ द्या, कितीही प्रॉब्लेम येऊ द्या, व्हिडिओ सोडणार नाही आपण. बक्सरची लढाई कधी झाली होती? आत्ताच सांगितलं, 22 ऑक्टोबर 1764. डेट कन्फ्युजिंग आहे, कन्फ्युज होऊ नका. ठीक आहे, आता आणि हा बक्सरची लढाई कोणाकोणामध्ये झाली होती बघून घ्या एकदा परत. शाह आलम हा मुघल बादशाह होता, त्याच्यासोबत होता मीर कासिम, बंगालचा नवाब असेल बहुतेक हा, एकदा चेक करा. आणि शुजाउद्दौला अवधचा. ठीक आहे, अवधचा हा मला असं वाटतं बंगालचा आहे, नक्की नाही मला माहिती, तुम्ही त्याच्या लाईव्ह झाल्यानंतर याला बघा, हा बहुतेक बंगालचा असेल. ठीक आहे, तुम्ही एकदा चेक करायचं ते. आणि जो इंग्लिश सरदार होता, इंग्रजांच्या वतीने जो नेतृत्व करत होता तो होता मुनरो. कोण होता? मुनरो. इंग्लिशमध्ये असं आहे, मनरो म्हणा, मुनरो म्हणा. विचारतात ते का महत्वाच्या ह्या दोन गोष्टी, कारण प्लासीच्या लढाईने त्यांचा बेस बनला आणि या बक्सरच्या लढाईमध्ये बेस मजबूत झाला. या तिघांनाही हरवलं का? डिसिप्लिन. डिसिप्लिन महत्वाचे असते लाईफमध्ये. काय महत्वाचे असते? डिसिप्लिन. त्यांच्या सैन्यामध्ये त्यांची ट्रेनिंग वगैरे जबरदस्त गोष्टी होत्या त्या. त्यांच्या इंटरनल गोष्टी तुम्हाला माहीत असतात. इंटरनल गोष्टींचा फायदा घेऊन त्यांनी एक एक राज्य जिंकण्याला सुरुवात केली होती. तर पहिलं होतं प्लासी. ठीक आहे, नेक्स्ट.
मुंबई ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते? हा, इथपर्यंत होतो आपण. सांगा कोणाकडून आंदण मिळालेले होते? बोलायचंय. हॅलो सरजी, गुड इव्हनिंग, राधे राधे. काही विषय नाही, जय श्रीकृष्ण सर्वांना. कोणाकडनं आंदण मिळाले होते, कोण सांगू शकेल याचं उत्तर? ओके, म्हणजे ब्लर होतंय का थोडं? काही विषय नाही, आपण थोडंसं त्याला चेंज करूया. ओके, हा आता नाही होणार ब्लर. ओके, हा चालेल. बघा, पोर्तुगीज आंदण दिलं होतं भाऊ, पोर्तुगीजना आंदण दिलं होतं त्यांच्या मुलीला. बघा, डावरी पद्धत म्हणतात, आंदण दिलं होतं. आंदण कोणी दिलं होतं? पोर्तुगीज. स्पष्टीकरण, 1661 ब्रिटनचा सम्राट दुसरा चार्ल्स, महत्वाचं आहे थोडंसं, दुसरा चार्ल्स, ब्रिटन, ब्रिटन म्हणजे इंग्रज, इंग्लिशच लक्षात ठेवायचं. पोर्तुगालच्या राजकुमारीशी विवाह केला. ब्रिटन म्हणजे हा इंग्लिशच आहे, इंग्रजांच्या संबंधितच आहे. त्यावेळेस ब्रिटनचा प्रदेश राहायचा तिथे, पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, आपण जसे म्हणतो ना, आपले हे प्रदेश होते, पंजाब, सिंध, गुजरात, मराठा असे प्रदेश होते आपले. महाराष्ट्र नंतर म्हणलं गेलं त्याला, गुजरात राज्य नंतर आलं, पंजाब वगैरे, ठीक आहे, अशा गोष्टी. तर तिथे ब्रिटन इंग्रजांचाच पार्ट येतो. त्यांच्या सम्राट जो होता दुसरा चार्ल्स, पहिला एक चार्ल्स होऊन गेलेला होता, आपल्याला त्याच्याशी काही एवढं घेणं देणं नाहीये सध्या. दुसरा चार्ल्स याने पोर्तुगालच्या राजकुमाराशी विवाह केला. यावेळी मुंबई, भाऊ मुंबई दिलं होतं आंदण. आपल्याला काय काय भेटेल आंदण पहा बरं, ताट, पेला, चमचा, वाटी, कुकर, बस जाऊ द्या, बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे. 1668ला हेच भेट चार्ल्स राजाने ईस्ट इंडिया कंपनीला वार्षिक भाडेतत्वावर दिले. आता 1668ला ईस्ट इंडिया कंपनीने काय केलं, EIC, east India कंपनीची स्थापना झाली. समजून घ्या, ही कंपनी आहे, हे खूप जणांचा गैरसमज आहे. इंग्रजांनी भारतावर राज्य केले, इंग्रजांनी भारतावर राज्य केले मान्य आहे, पण तेव्हा ती एक कंपनी होती. मग त्या कंपनीचं इंग्रजांनी कसा त्याच्यावरती प्रभुत्व मिळवलं, मग कंपनीचं डायरेक्ट राजकारण कसं बदललं, ह्या गोष्टी भरपूर समोर आहे. इंटरेस्टिंग आहे, टेन्शन घेऊ नका सध्या, फक्त एवढं लक्षात ठेवा, मुंबईला भाडे तत्वावर दिलं होतं, हे घ्या भाऊ मुंबई, तुम्ही तिथं व्यापार करू शकता, असं या कंपनीला सांगितलं होतं. ठीक आहे, चालेल. लग्नाच्या बाहेर या, ठीक आहे, आंदण गिंदण देऊन झालं, लग्न लावलं, जेवायला बसू नका, पुढचा प्रश्न घेऊ आपण. ठीक आहे, हा पोर्तुगीज, बर बोला आता पुढचा प्रश्न, कोणत्या महसुली पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? मस्त प्रश्न आहे, सगळे प्रश्न टॉपचे आजचे, आजचे सगळे प्रश्न टॉपचे आहे, सगळे प्रश्न टॉपचे आजचे, टेन्शन घ्यायचं नाही.
रयतवारी, रयतवारी, सगळ्यांचं रयतवारी आहे. ओके, लॉक किया जाय, सगळे म्हणत आहे रयतवारी, जमीनदारी, कायमदारा. बरं, तुम्ही म्हणता म्हणून. रयतवारी, रयतवारी पद्धत 1820 मध्ये मद्रास. सगळेच्या सगळे पॉईंट महत्वाचे, मी परत त्याच्यावरती जोर देत आहे मित्रांनो. ओ हा, इकडे बघा, ते आता शुभेच्छा देणं बंद करा, हॅपी न्यू इयरच्या बस झालं. एक घंटा कोणाला शुभेच्छा देऊ नका आणि कोणाच्या घेऊ पण नका. इथं लक्ष द्या, 1820 लगेच क्लिक झालं पाहिजे. 1820, 1818 तिसरं इंग्रज मराठा युद्ध, अशा गोष्टी कनेक्ट झाल्या पाहिजे, तेव्हा अभ्यास जबरदस्त असतो, कडक असतो. ठीक आहे, कोणता तह होता, कोणता तह होता तिसऱ्या? मी शिकवलं ना तुम्हाला 2 दिवसापूर्वी शिकवलं, 2 दिवसापासून तेच शिकवणं सुरू आहे. तिसरा जे इंग्रज मराठा युद्ध होतं तिथं तिसऱ्या युद्धामध्ये तह कोणता होता सांगा बरं मला, कोण सांगेल? मद्रास प्रांतात थॉमस मुनरो, थॉमस मुनरो बघा परत आले थॉमस भाऊ, आणि कॅप्टन रीड यांनी सुरू केली. थॉमस मुनरो आणि कॅप्टन रीड यांनी सुरू केली. नावे विचारले जातात मित्रांनो. ठीक आहे, मुंबई प्रांतात आता बघा रयतवारी पद्धत जिथे सुरू झाली त्याला महत्व आहे, एवढे याला महत्व नाहीये, पण तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, एलिफिंटसच्या काळात सुद्धा मुंबई प्रांतामध्ये सुरू झाली. हे मुंबई प्रांतामध्ये, ही मद्रास प्रांतामध्ये. ठीक आहे, रिवाइज करत चालायचं, रिवाइज करत चालायचं. वैशिष्ट्य, यात शेतकरी प्रत्यक्ष सरकारला शेतसारा देत असत, कर शेतकरी प्रत्यक्ष देत असत. प्रत्यक्ष कर म्हणजे सरळ सरळ डायरेक्ट शेतकरी सरकारला कर देत होते, मधामध्ये कोणी नव्हतं. ठीक आहे, शेतकरी शेत डायरेक्ट सरकारला, ओके, मधामध्ये कोणी नव्हतं. नेक्स्ट, अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? जय शिवराय सर, जय शिवराय. अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? लुक काही वेगळा झाला का श्रावणी लुक? काही विषय नाही. कोलंबस, प्रदीप भाऊ काय टाकलं तुम्ही? जाऊ द्या, काही होत नाही, printing mistake. Option 2 lock KIA जाय, लॉक किया जाय, काही विषय नाही. तुम्ही म्हणता म्हणून 44 जण बघून राहिले राव आणि लाईक करत नाही तुम्ही. काही प्रॉब्लेम आहे का माझ्या पीपीटी मध्ये, किंवा माझ्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, किंवा माझा चेहरा बघून असं म्हणता का लाईक करायचं नाही? करा ना राव, काय होतं एवढं, काय लगे, तुमच्यासाठीच तर मी इथं. कोलंबस कोणी इयर सांगू शकेल का? इयर सांगू शकेल कोणी? वर्ष सांगा बरं एकदा पटकन, बघू द्या, बघू द्या लवकर, कोण सांगू शकतं वर्ष? लगेच पार करू आपण, पुढे जाऊया. कोलंबस माहिती आहे, वर्ष सांगा, वर्ष कोण सांगू शकते? वर्ष नाही सांगत? बरं, 1492. मला असं वाटतं 98.
1453 मध्ये बघा, 1453 मध्ये तुर्कस्तानने कॉन्स्टॅन्टिनोपल जिंकल्यामुळे, आता हे एक जबरदस्त हे पहा, हे बॅकग्राऊंड आहे, कोणत्याही गोष्टीला बॅकग्राऊंड असतं. 1498 आहे, 1498, 1492, एकदा सर्च करा. 1498 असेल Vasco da Gama, Vasco da Gama 1498, okay sorry, Columbus 1492, very good. होतं कधी कधी जम्बलिंग, टेन्शन नका घेऊ. 1492 कोलंबस, कोलंबस याने शोध लावला खंडाचा. कोणत्या खंडाचा, कोणत्या खंडाचा शोध लावला बघून घ्या. अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिका खंडाचा शोध लावला कोलंबस, अमेरिका. ओके, आणि 1498, थोडंसं थांबा, येऊया. आजचा व्हिडिओ सर्वात महत्वाचा आहे, ठीक आहे. 1498 Vasco da Gama, Vasco da Gama कुठं आला होता कळेलच थोड्या वेळात. कुठं आला होता सांगा बरं. 1498 मध्ये वास्को दी गामा कुठं आला होता? हा, भारताचा शोध, बरोबर, भारत. ठीक आहे, बरं. आता का आले भारतात? तुर्कस्तानने कॉन्स्टँटिनोपल जिंकल्यामुळे. आता कॉन्स्टँटिनोपल का महत्वाचं होतं? ते होतं समजा सरळ सरळ आपल्या भाषेत जर समजायचं आपल्याला, सरळ सरळ छत्रपती संभाजीनगर माहिती तुम्हाला, छत्रपती संभाजीनगर जिंकलं भाऊ आणि तिथल्या सगळ्या गाड्या अडवल्या, म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा संपर्क तुटला. मग विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला दुसरा काही मार्ग निवडावा लागेल ना, एक मेन शहर जिंकल्यामुळं. मग असंच काहीतरी झालं होतं 1453ला. हे मेन शहर जिंकल्यामुळं त्यांना नवीन रूट पाहिजे होते, नवीन रूट. मग त्यांनी नवीन रूट शोधायला सुरुवात केली आणि कोलंबसला भेटलं अमेरिका आणि 1498ला वास्को the gamma भारतीय बेटावर आला. ओके, नेक्स्ट, तंबाखू व्यापारासाठी आला होता, बरोबर आहे भाऊ प्रदीप पाटील भाऊ, तुमचं नॉलेज आणि सगळ्या गोष्टी बरोबर आहे, कारण आपली PYQ series आहे, एवढ्या डीपमध्ये आपण इथे शिकवणार नाहीये, पण तुम्ही अशा प्रकारे कमेंट देत राहा, बाकीच्यांना कळून जातील. एखाद्या वेळेस कमेंटमधून पण एखादा प्रश्न पेपरला येऊ शकतो, येणार, कळालं का? सगळ्या गोष्टी काही कव्हर माझ्याकडनं होतील, माझ्याकडनं जी गोष्ट कव्हर नाही झाली ती तुमच्याकडनं होईल. जबरदस्त कमेंट, अशीच कमेंट करत राहा. ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराजुद्दौला यांच्यामध्ये पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले? पहिले प्लासीचे युद्ध 23 जून 1757. बर, ओके, लॉक किया जाए. सोपा प्रश्न.
23 जून 1757 पार्श्वभूमी. या लढाईत फ्रेंचांनी बंगालच्या नवाबाला मदत केली होती. बघा कसं आहे ना भाऊ, भावकीत तिसरा आला म्हणजे वाद होणारच, बरोबर आहे की नाही? भावकीत तिसरा आला म्हणजे वाद होणार. इंग्रजांना हे आवडलं नाही. बंगालच्या नवाबाला मदत केली होती फ्रेंचांनी. कोणा? फ्रेंचांनी बंगालच्या नवाबाला मदत केली होती. ही इंग्रजांनी जिंकलेली पहिली प्रमुख लढाई होती. मग मदत केली, मग यांना राग आला. काय आला राग? कारण हे पण यांचे आणि त्यांचे पण संबंध चांगलेच होते ना, इंग्रजांचे बंगालचे. तुम्हाला जर आठवत असेल, तुम्हाला हे त्यांनी फरमान मिळवलं होतं, आठवतं ना? कोणता राजा होता तो? जहांगीर, बरोबर ना? हा. परिणाम बंगालचा मोठा प्रांत ब्रिटिश, हा बरोबर आहे. आता याचा परिणाम काय झाला? बंगालचा मोठा प्रांत ब्रिटिशच्या सत्तेत आला, म्हणजे ब्रिटिशांनी तिथं पाया रोवला. तुम्हाला माहिती आहे प्लासीच्या लढाईपासून ब्रिटिशांनी पाया रोवला, ठीक आहे. आणि राज्य चालू झाले त्यांचे. आता तिथून पुढे राज्य चालू झाले, 150 वर्ष राज्य केले, ते 40 वर्ष जर पकडले तर टोटल 190 वर्ष होतात. एवढं डीपली जायची गरज नाही. फक्त मागच्या स्लाइडून एक गोष्ट लक्षात ठेवा, काय प्लासीची लढाई झाली 23 जून 1757 आणि तिथे ब्रिटिश सरकारने आपला पाया रोवला होता, ठीक आहे. जबरदस्त जबरदस्त. प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या साली झाली? बघा किती वेळेस प्रश्न आलेले, 1757. परत तेच बंगालचा नवाब सिराजुद्दौला. बघा आता इथं थोडंसं परत सांगतो, बंगालचा नवाब हे पण आपल्यासाठी महत्वाचं आहे. कोण होता? सिराज उद्दौला. सिराज उद्दौला, लक्षात राहू द्या गोष्टी. याला मदत केली होती फ्रेंचांनी. फ्रेंचांनी काय केली होती मदत याला, म्हणून रागारागात इंग्लिश म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी यांचे भांडणं झाले 1757ला. भांडणं म्हणजे काही त्यांनी मारामारी नाही केली, लढाया म्हणतात त्या, ठीक आहे. आपल्या भाषेत भांडणं लक्षात ठेवा. काय विषय, फ्रेंच इथं घुसला भाऊ, तू का मदत केली? मग आता कसं असतं ना, समजून घ्या. याला काय वाटलं, फ्रेंच आपली पॉवर वाढली. हा गैरसमज जात होता की इंग्रज यांनी, आता इंग्रज आणि फ्रेंच यांच्या अगोदर युद्ध झालेले, तुम्हाला कळून जाईल ते, यांना हे कल्पना नसेल बहुतेक की यांचे युद्ध झालेले म्हणून, ठीक आहे. याला वाटलं की फ्रेंच आपल्या सोबत आहे म्हणून त्यांनी इंग्रजांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, पण इंग्रज ठरली ॲडव्हान्स सेना, ॲडव्हान्स सेना, डिसिप्लिन, ॲडव्हान्स त्यांच्याकडे हत्यार होते, त्यांनी यांना हरवलं, ठीक आहे. आणि फ्रेंचांचा कसा पराभव केला ते पण आपल्याकडे आहे स्लाइडमध्ये, टेन्शन घेऊ नका. नेक्स्ट बघा इथं दिलेले कारण, इंग्रजांना बंगालमध्ये फ्रेंचांचे वर्चस्व नष्ट करून आपली सत्ता दृढ करायची होती, हे मेन कारण होते. आणि ज्यात सिराजुद्दौला मोठा अडसर आला होता. कोणाला होता? सिराजुद्दौला, म्हणजे तेच झालं शेवटी. ओके, लक्षात ठेवायच्या या गोष्टी. नेक्स्ट, बरोबर आहे, कोणीतरी कमेंट केलेली आहे 1760 1764 वँडी बरोबर आहे. राधे राधे सर, काही विषय नाही.
बर, अरे वा, हा ठीक आहे, थोडंसं प्रश्नाला साईडला ठेवूया, चालेल? एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, हे शिकवायचं का तुम्हाला थोडंसं, फक्त 5 ते 10 मिनिटे, चालेल का नाही सांगा, नाहीतर मग क्वेश्चन कंप्लीट करूया. एकदा कमेंटमध्ये टाका, असं टाका घ्या सर, नाहीतर क्वेश्चन घेऊया. चला बरोबर बोला, पटकन बोला, तुमच्यावर सोडतो मी. जर थोडंसं तुम्हाला नॉलेज द्यायचं असेल चालेल, ओके, काही विषय नाही. येस येस, बरं बघा, इंग्रजांच्या महत्वाच्या लढाया 1757 पासून 1856 पर्यंत काय काय लढाया झाल्या. आता पहिली लढाई होती 1757ला, शॉर्टमध्ये बघूया आपण, टेन्शन घेऊ नका. प्लासीची लढाई सिराजुद्दौला समोरच्या बाजूला होता. आता सर्व लढाईमध्ये इंग्रज तर आहेच, मग आपल्याला इंग्रज परत परत पकडायची गरज नाही. समोर कोण होतं? सिराजुद्दौला. इंग्रजांचा पहिला मोठा विजय बंगालमध्ये, सत्ताचा पाया बंगालमध्ये, ठीक आहे. नंतर 1764ला बक्सरची लढाई, विरुद्ध कोण होतं? मीर कासिम, शुजाउद्दौला आणि शहा मुघल, ठीक आहे. परिणाम बंगाल, बिहार आणि ओडिसा आणि इंग्रजांची पकड मजबूत झाली, ठीक आहे. मीर कासिम बंगालचा होता नवाब, शुजाउद्दौला अवधचा होता आणि शहा आलम हे मुघल बादशाह होते. या तिघांनाही 1764च्या लढाईमध्ये इंग्रजांनी हरवलं. इथे पाया रोवला, इथे त्यांची सत्ता मजबूत केली. ही इंग्रजांची पहिली लढाई, ठीक आहे. कोणाकोणासोबत? बंगाल, बिहार आणि ओडिसा इथे यांनी पकड मजबूत केली. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या याच्यामध्ये भरपूर मराठ्यांचे पण राज्य होते, इकडं पंजाब साईडला राज्य होते, कर्नाटकमध्ये म्हैसूर माहिती आहे ना तुम्हाला, टिपू सुलतान वगैरे त्यांचे राज्य होते. छोट्या छोट्या लढाया पटकन बघूया आपण, ठीक आहे. हा, दुसरी लढाई म्हैसूर, आत्ताच बोललो, म्हैसूर म्हणजे कर्नाटकाचा. हैदर अली आणि टिपू सुलतान हे दोघं जण होते. तिथे राज्य करणारा होता हैदर अली आणि होता टिपू सुलतान. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. तर पहिलं युद्ध बघा, काही विषय नाही. पहिलं युद्ध झालं कर्नाटकचं, सॉरी हा, पहिलं युद्ध झालं मद्रास, मद्रास म्हणायचे त्यावेळेस, 1767 ते 1769 हैदर अली होता त्यावेळेस. कोण होता? हैदर अली. परिणाम हैदर अलीचे वर्चस्व, मद्रासचा तह लक्षात ठेवायचा. आता नवीन गोष्टी तुमच्यासाठी या, फक्त डोळ्या खालून जाऊ द्या, नजर खालून जाऊ द्या, दुसऱ्या वेळेस, तिसऱ्या वेळेस, चौथ्या वेळेस गोष्टी डोक्यात फिट होतील, शांततेत ऐकून घ्या. पहिलं युद्ध 1767 1769. सर साल महत्वाचं आहे का? हो. तह महत्वाचा आहे का? हो. कोण जिंकलं महत्वाचं आहे का? हो. हैदर अलीचं वर्चस्व जास्त होतं म्हणजे हैदर अली जिंकला असेल. दुसरे झाले 1780 ते 1784. हे तुम्हाला फ्लोचार्टनं मी तुम्हाला देतो पद्धतशीर, फक्त सध्या समजून घ्या. मला माहिती आहे या गोष्टी अशा लक्षात ठेवणं थोड्या क्रिटिकल आहे. फ्लोचार्टनं लक्षात राहतील. फ्लोचार्ट म्हणजे कसा, 1757 प्लासी, 1764 बक्सर, 1767 अशा, ठीक आहे, टेन्शन नका घेऊ. मंगलोरचा तह झाला, बंगलोर नाही हा, स्पेलिंग मिस्टेक नाहीये, मंगलोरच आहे ते, सरचं चुकलं नाही, मंगलोरच आहे, हा लक्षात ठेवा. चौथा आणि म्हणजे इथं काय झालं, अनिर्णित झालं ते, इथं हैदर अलीचा मृत्यू झाला. दोन लढ्या पहिली आणि दुसरी, हैदर अली त्याच्यानंतर आला टिपू सुलतान तिसऱ्या लढाईमध्ये 1790 आणि 92 श्रीरंगपट्टणमचा तह महत्वाचा आहे. श्रीरंगपट्टणमचा तह झाला, इथे टिपू सुलतानला अर्ध राज्य गमवावं लागलं आपलं. ठीक आहे. आणि चौथं युद्ध झालं टिपू सुलतानचा मृत्यू झाला इथे आणि पूर्णच्या पूर्ण म्हैसूर राज्य कुठे आलं? इंग्रजांच्या ताब्यात आलं. म्हणजे प्लासीची लढाईपासून सुरू झालेलं बक्सरच्या लढाईनं ते 3 राज्य घेतले आणि या 4 युद्धांनी पूर्णच्या पूर्ण म्हैसूरचा प्रदेश म्हणजेच कर्नाटकचा साईडचा तो पूर्ण प्रदेश त्यांनी सामील करून घेतला. एक एक राज्य घेणं सुरू आहे बघा. ठीक आहे, चलायचं पुढे. राधे राधे करा एकदा, पुढे जाऊया. राधे राधे सांगा पटकन, समोर जाऊया आपण, थोडेसे राज्य बाकी. बोला बोला पटकन बोला. राधे राधे, सोपं आहे, टेन्शन नका घेऊ, क्लिअर होईल सगळ्या कन्सेप्ट. राधे राधे, विषयच नाही ना भाऊ, सगळे जबरदस्त. बघा आता पुढं मराठ्यांशी संघर्ष. ठीक आहे, मराठ्यांशी संघर्ष केला, 2 राज्य झाले, बंगालचा नवाब झाला, ओडिसा झालं, बिहार झालं, म्हैसूर झालं. आता त्यावेळेस डोमिनंट होते मराठे. मराठा लोकात पहिल्यापासून ती छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपासून काड्या करण्याची सवय लागली आणि ती सवय अजून पण आहे, अजून पण काड्या वाढतच आहे. दुसऱ्याला कोणी चांगलं म्हणणार नाही, चांगलं होऊ देणार नाही. ठीक आहे, तुम्ही जे मला बघत आहे कमीत कमी ती गोष्ट तरी कोणाच्या लाईफमध्ये करू नका. आपण ज्याच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम देतो 10% प्रॉब्लेम दिला तर 100% रिटर्न भेटत असतं आपल्याला. म्हणजे एक प्रॉब्लेम दिला तर 10 प्रॉब्लेम वापस येतील, लक्षात ठेवायचं. पहिले युद्ध झाले 1775 ते 1782. डिटेलमध्ये 2 नंबरच्या आणि 3 नंबरच्या PYQ सिरीजमध्ये मी सांगितलेलं आहे, इथं फक्त ओळख करून घ्या, आता डिटेलमध्ये जाणार नाही. तह होता सलबाईचा तह, 20 वर्ष शांतता. 1803 आणि 1805 दुसरं युद्ध झालं, देवगाव सुर्जी अंजनगावचा तह, सुर्जी अंजनगावचा तह, देवगावचा तह हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि 1817 ते 1818 मराठे सत्तेचा अंत आणि पेशवाई पूर्णपणे संपुष्टात. आणि जो बॉम्बे म्हणायला सुरुवात झाली ती तिथनं सुरुवात झाली बॉम्बे या, कारण आपला भाग कोणता पुणे मुंबईच्या साईडला होते. मग मला इथला तह कोण सांगू शकतं का, सांगा बरं. 1817 ते 1818चा कोणता तह होता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कोण सांगू शकतं? 1817 आणि 1818च्या युद्धाच्या वेळेस कोणता तह होता सांगा सांगा, वाट बघतो मी तुमची, काही विषय नाही. नेक्स्ट तुम्ही सांगा तोपर्यंत. आता पुढं आता मराठा झालं, आता कोण राहिलं? पंजाब सिंध. पंजाब सिंध, पंजाब सिंध ही गुजरात मराठा आपल्या राष्ट्रगीतमध्ये ज्या गोष्टी आहे ते प्रांत होते सुरुवातीला. पंजाबच्या आजूबाजूचा जो प्रांत आहे सिंध, थोडाफार पाकिस्तानमध्ये तो आजकाल, ठीक आहे, तिथे पण राज्य होते, ते बघूया आपण. सिंध विजय 1843 मध्ये इंग्रजांनी त्यांनाही हरवलं. 1845 ते 1846 मध्ये पहिले शीख युद्ध झाले. 1848 आणि 1849 मध्ये दुसरे शीख युद्ध झाले. ह्याही गोष्टी महत्वाच्या आहे. इंग्रजांची सत्ता कशी स्थापित झाली या गोष्टी बघत आहे आपण. ठीक आहे, अजूनही कोणी कमेंट केली नाही राव. तिसरं.